नमो बुद्धाय. बुद्ध अनमोल विचार या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एकदा तथागत गौतम बुद्धाच्या आश्रमात एक गृहस्थ व्यक्ती आला आणि तो तथागताला म्हणाला की मला माझ्या आयुष्यातील सर्व दुःख जर संपवायचे असतील तर मला काय करावे लागेल? मला यावर तथागत तुम्ही सोपा मार्ग सांगावा. तेव्हा तथागतांनी त्याला काही प्रश्न विचारले की तुला मुलगा आहे का? हो भगवान, मला मुलगा आहे, असे त्या व्यक्तीने तथागताला उत्तर दिले. तथागत पुन्हा म्हणतात की तुझ्या भावाला मुलगा आहे का? नंतर तथागतांनी पुन्हा प्रश्न विचारला की तुझ्या शेजारच्याला मुलगा आहे का? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की हो, माझ्या शेजारच्याला मुलगा आहे. तेव्हा पुन्हा तथागतांनी विचारले की तू अशा व्यक्तीला ओळखत नाही किंवा तो व्यक्तीही तुला ओळखत नाही, परंतु त्या व्यक्तीला मात्र मुलगा आहे. तेव्हा त्या व्यक्तीने उत्तर दिले की असे अनेक व्यक्ती आहेत, त्यांना मी ओळखत नाही किंवा तेही मला ओळखत नाही, पण त्यांना मुलगा आहे. नंतर तथागतांनी सरळ त्याला एक प्रश्न केला की तुझ्या मुलाचा जर मृत्यू झाला तर तुला कसे वाटेल? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की माझे पूर्ण जीवन हे उद्ध्वस्त होईल, कारण माझ्यासाठी माझा मुलगाच हे सर्वस्व आहे. हा काय विचित्र प्रश्न झाला. जे काही मी करतो ते सर्व माझ्या मुलासाठीच आहे. माझे माझ्या मुलावर खूप प्रेम आहे. तुझ्या भावाच्या मुलाचा जर मृत्यू झाला तर तुला कसे वाटेल, असे तथागतांनी त्या व्यक्तीला प्रश्न विचारला. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की मला दुःख होईल, परंतु एवढे नाही जेवढे माझ्या मुलाच्या बाबतीत होईल. तेव्हा तथागत म्हणाले, आता समोरचा प्रश्न, तुझ्या शेजारच्याचा मुलाचा जर मृत्यू झाला तर तुला कसे वाटेल? तेव्हा तो व्यक्ती उत्तर देतो की मला एवढे दुःख होणार नाही. तथागत आणखी समोर म्हणतात की असा एक व्यक्ती की ज्याला तूही ओळखत नाही आणि तोही व्यक्ती तुला ओळखत नाही, अशा व्यक्तीच्या मुलाचा जर मृत्यू झाला तर तुला कसे वाटेल? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की तथागता, प्रामाणिकपणे सांगायचे जर झाले तर मला मात्र काहीच दुःख होणार नाही.
कारण मी त्याला ओळखतच नाही. तेव्हा तथागत म्हणतात की तुझ्या मुलाने कधी वाळूचे घर बनविले आहे का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की खूप वेळा माझ्या मुलाने वाळूचे घर बनविले आहे. भगवान गौतम बुद्ध म्हणतात की जेव्हा समुद्राच्या लाटा येतात तेव्हा ते घर तुटत असेल? तेव्हा तो व्यक्ती तथागताला उत्तर देतो की हो भगवान, समुद्राच्या लाटापासून त्या वाळूने बनलेले घर हे तुटते. तेव्हा तथागत गौतम बुद्ध म्हणतात की तुझा मुलगा तेव्हा रडतो का? तर तो व्यक्ती म्हणतो की हो, माझा मुलगा रडतो. पण तथागत विचारतात की तू ते घर तुटले म्हणून रडतोस का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की मी कशाला रडू, कारण मला माहीत आहे ते वाळूचे घर हे फक्त काही वेळेपुरते आहे. म्हणजेच समुद्राच्या लाटा आल्या की ते घर हे उठणारच. तेव्हा तथागत म्हणतात की जर तू तुझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीला घेऊन दुःखी होत असशील तर तुझ्यात आणि तुझ्या मुलामध्ये जो वाळूचे घर मोडल्यावर दुःखी होतो तेव्हा तुम्ही दोघेही सारखेच आहात. आपण जेव्हा ज्या गोष्टीला किंवा व्यक्तीला आपले समजतो तेव्हा दुःखसुद्धा आपल्याला त्याच व्यक्ती किंवा वस्तूपासून मिळत असते. ज्याच्याबद्दल आपल्याला अटॅचमेंट नसते त्याच्यापासून आपल्याला कधीही दुःख होत नाही, कारण आपल्याला ते माहीत असते की ते तात्पुरती आहे. ही वास्तविकता जेव्हा आपल्या लक्षात येते तेव्हा बरीच दुःख ही नाहीशी होतात, बरीच दुःख ही कमी होतात. हाच दुःख कमी करण्याचा राजमार्ग आहे. नमो बुद्धाय.